असेल. आज मला सांगा, कलेक्टर ऑफिस बंद आहे, कोण आपली दखल घेणार? तुम्ही आंदोलन केलं, कोण दखल घेणार? साध्या मीडियावाला एकतरी होता का त्या ठिकाणी? हे मीडियाला देखील कळलं पाहिजे की अशा अशा पद्धतीचं आमच्या वडार समाजाचं आंदोलन आहे. वडार समाज म्हणते तुकाराम मानेचं हे आंदोलन नाहीये, तुकाराम मानेने दिशा दिली आहे वडार समाजाचे हे आंदोलन वैचारिक आंदोलन लक्षात ठेवा. तर तुम्हाला विचारांची लढाई लढायची आहे. या ठिकाणी तुकाराम मानेला पाठिंबा देताय म्हणजे तुम्ही विचारांच्या लढाईला पाठिंबा देताय हे लक्षात ठेवा. या विचारांची लढाई जर हा वडार समाज लढला तर त्या ठिकाणी मित्रांनो योग्य अशी दिशा या समाजाला मिळेल. आतापर्यंत आयरे गैरे नेते आले, सगळ्यांनी आपल्या समाजाचा वापर करून घेतलेला आहे. प्रत्येकाने राजकीय असेल, सामाजिक असेल, आपलं वैयक्तिक वलय निर्माण करायचं काम केलं असेल, परंतु या समाजाला दिशा त्यांनी आतापर्यंत एक देखील संघटना नाही, कुठला नेता आपल्याला भेटले नाहीये. लक्षात ठेवा, मी सगळ्या संघटनेत काम केलं मित्रांनो, परंतु या समाजाचा केवळ केवळ यूज करण्यात आलेला आहे. आज तुकाराम माने सारखा एक युवक या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर 8 दिवस देखील त्याची दखल कोणी घेतली गेली नाही. मित्रांनो, असाच प्रकार आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये झाला होता. आपला एक त्या ठिकाणी देवकर नावाचा असाच युवक 9 दिवस उपोषणाला बसला होता आणि त्याच्या लघवी वाटे शेवटी रक्त जायला लागल्यानंतर मला त्यांनी फोन केला, भाऊ मला इथे भेटायला कोणीच नाही आलं, तुम्हाला माहीत नाही का मी उपोषणाला बसलोय? तर तिथं आपल्या एका युवकाने त्याच्या आई बहिणीला पोलिसांनी मारलं म्हणून त्यांनी जाळून घेतलं होतं आणि तो गतप्राण झाला. तुम्हाला हा विषय माहिती आहे का नाही मला माहिती नाही. 2017-18चा विषय आहे, आपला आंदोलन झाल्यानंतरचा विषय, मेळावा झाल्यानंतर. तर मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन मग संपूर्ण यंत्रणा हलवून त्या ठिकाणी मागण्या मान्य करून आम्ही त्या ठिकाणी उपोषण सोडलं. आणि ज्यावेळी तुकाराम मानेचा विषय कळाल्यानंतर मात्र ह्या गांभीर्याने घेण्याचे विषय आहेत. कारण की आजही त्या ठिकाणी आता मला वाटतं कालच्या मिटिंगमध्ये आपले धोत्रे सर जाऊन आले. धोत्रे सरांनी काय सांगितलं, घरकुलची योजना, वसतिगृहाची योजना, आणखीन काय सांगितलं त्या ठिकाणी महामंडळासाठी अध्यक्ष कोण निवडणार. अरे अध्यक्ष तुम्ही निवडण्यापेक्षा आमच्यात विचारून घ्या ना की कोणी ते चांगला सुजाण असा व्यक्ती त्या ठिकाणी उद्या एखादा चोर जर नेऊन बसवला त्या ठिकाणी तर कसं काय होईल सांगा ना. म्हणून समाजाने एखाद्या चांगल्या व्यक्ती निवडलं तर त्या योग्य दिशा मिळेल. मी अगोदर देखील सांगितलं होतं, मी बऱ्याच नेते मंडळांना सांगितलं, अरे मला त्या महामंडळात तुमच्या सदस्य पण नका घेऊ, परंतु माणूस निवडताना मात्र या समाजाला योग्य दिशा देणारी व्यक्ती निवडा, की जेणेकरून गेले 50 वर्ष 75 वर्ष झाल्या स्वातंत्र्य मिळून तरी देखील हा समाज जो किचपत पडलाय, त्या किचपत पडलेल्या समाजाला कोणी बाहेर काढावं योग्य असं नेतृत्व गरजेचं आहे. आणि ते नेतृत्व केवळ पैशावाला नका घेऊ, त्याच्याकडे चांगले विचार आहेत. ॲडव्होकेट तुकाराम माने आज ज्या विचारांनी बसला अशा विचारांनाच कुठेतरी पुष्टी देणारे जर नेतृत्व असेल तरच या समाजाला न्याय मिळेल, लक्षात ठेवा. म्हणून जरांगे पाटील किती शिकले तो, परंतु त्यांच्या मागे जे थांबणाऱ्या व्यक्ती आहेत त्या मात्र वैचारिक पातळीच्या, म्हणून हा तो लढा माणूस तो सक्सेस करू शकतो. मनोज जरांगे काही सर्वसामान्य घरातला गरीब घरातला माणूस आहे, परंतु आज त्याच्या मागे एवढा सकल मराठा समाज उभा राहिल्यामुळंच आज तो समाज या ठिकाणी आज सरकारला वेठीस धरतो, लक्षात ठेवा. लोकसभेमध्ये जे काही महाराष्ट्राने उत्तर दिले तुम्ही पाहिलं असेल, ती जागा मी या ठिकाणी विरोधकांनी मिळतात आणि त्या ठिकाणी 48 पैकी 18 जागा फक्त आघाडी. मी आता युती सरकारमध्ये मी अजितदादाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, पण आम्हाला ऍक्सेप्ट करावं लागलं. मग तशा पद्धतीने जर त्यांनी त्या ठिकाणी या राजकीय नेत्यांना दाखवून दिलं की आमच्या मताची किंमत काय, तर त्यावेळी त्यांची कुठे दखल घेतली जाईल. म्हणून माझ्या मित्रांनो, येथे विधानसभा निवडणूक या ठिकाणी महत्वाची आहे आणि ह्या लोकांचा सगळा प्रयत्न हा निवडणुकीसाठी चालला आहे. मला सांगा, कालची मिटिंग त्या ठिकाणी मुंबईत पार पडते आणि लातूरमध्ये आमचा एक युवक या ठिकाणी उपोषणाला बसला, हे त्यांना माहिती असेल की नाही? कलेक्टरनी आपल्याला लेटर दिलंय. किती तारखेला लेटर दिलंय आपल्याला? 19 तारखेला, बरोबर आहे ना? मग त्या कलेक्टरच्या माध्यमातून निरोप नसेल गेला का हो त्या ठिकाणी की तुकाराम माने नावाचा एक युवक त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय? त्या राज्यकर्त्यांनी येऊन इथं सांगायला पाहिजे होतं, माने आम्ही तुमचं उपोषण सोडवा बाबा, आम्ही त्या ठिकाणी मान्य करून घेतो. ही पद्धत आहे होती. त्या ठिकाणी जाणारा जो होता ना आपला लबाड, जे नेते मंडळी गेले असेल ना तिथं वडार समाजाचे नेतृत्व करण्यासाठी, त्यांना त्यांच्या बायकांचं देखील मतदान मिळणार नाही, असे नेते ते त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी तरी सांगायला पाहिजे होतं की या ठिकाणी तुकाराम माने नावाचा आमचा एक युवक उपोषणाला बसलेला आहे, त्याच्या त्या उपोषणाच्या धर्तीवर तुम्ही आमच्या ह्या मागण्या मान्य करा, जेणेकरून त्याला उपोषण सोडता येईल. हे मागणं मान्य होतं. तर अशा पद्धतीच्या मागण्या मान्य होते त्या ठिकाणी होणार नाहीयेत. जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होणार नाही, तुकाराम माने तुम्ही काळजी करू नका, हा संपूर्ण वडार समाजाबरोबर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या मागे उभा करू. आणि हे आंदोलन अजून जास्तीत जास्त कसं चिघळवतं, जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसं करता येईल आणि या समाजाला कुठे दिशा देता येईल, त्यासाठी आमचा प्रयत्न नक्कीच राहील. आज या ठिकाणी पाहतो तुम्ही 70 ते 80% हा युवक वर्ग या ठिकाणी एकवटला आहे. म्हणजेच काय होतंय तर विचारांची कुठे जुळवाजुळव झालेली आहे. याच्या अगोदर वडार समाज म्हणजे काय, ए मग सराय बाटली आण रे, ये म्हणून नंदूर म्हणतो, मुर्या म्हणतो आपण, काय म्हणतो मग मुर्या म्हणतो आपण, नंदूर म्हणतो. पार्टी दिली की वडार समाज आपल्या मागे येतो. हे राज्यकर्त्यांनी आपल्या लोकांचं गणित करून ठेवले, लक्षात ठेवा. त्यांना तुम्हाला आता या ठिकाणी संपवायचं आहे, या राज्यकर्त्यांना दाखवायचंय, या नेते मंडळांना दाखवायचंय युवक मित्रांनो की आम्ही दारूच्या बाटल्या आणि मटणावर तुमच्या पाट्यांवर आम्ही पळणारे नाहीये. तर या समाजात